चालत असताना या टेंभुर्णीतलं नेतृत्व सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि या नेतृत्वाबरोबरच या टेंभुर्णी परिसरातली सगळ्या गावांमधनं खारीचा वाटा हे टेंभुर्णी वाढण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. हे आवर्जून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सांगायला मला सुद्धा अभिमान वाटेल. आणि म्हणूनच आज टेंभुर्णी या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगला उद्योगशील गाव म्हणून आज समोर आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने अविनाशने आज जो स्वीट कॉर्न मका सोलण्याचा जो पॅटर्न राबवलेला आहे, त्यामधून आज जवळजवळ 50 ते 100 महिलांना आज उद्योग निर्मिती सुद्धा केलेली आहे. म्हणजे शेवटी व्यवसायातून बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न हा अविनाशचा आहे. पैसे स्वतः मिळवणारच आहे, पण पैसे मिळवत असताना सुद्धा आपण सुशिक्षित बेरोजगारांना सुद्धा संधी प्राप्त करून दिली पाहिजे. त्या भूमिकेतनं आज या भोसले कुटुंबियांच्या माध्यमातून आज अविनाशने एक वेगळी फर्म उभा केली आणि या फर्मच्या माध्यमातून स्वीटकॉर्न मका घ्यायची, इथं सोलायची, प्रिझन करायची, -5 डिग्री टेम्परेचरला ती मका इथून पुण्याला पाठवावं लागणार आहे. हे सुद्धा युनिट ते बसवणार आहेत अशी आमची चर्चा होत असताना झालेली आहे. म्हणजे आज अविनाश भोसले सारखा एक उद्योगशील तरुण आज या व्यवसायात पडू पाहताय आणि त्याला आपण सर्वांनी मिळून आज शुभेच्छा देऊया. आणि एवढं करत असताना सरांनी सांगितलं मी सुद्धा मका करणार आहे, पण सर या स्वीट कॉर्न मकाच्या बाबतीतले आमच्याकडे अनभिज्ञ असल्यामुळं आमचं जमिनीचं क्षेत्र जरी जास्त असलं तर करेक्ट स्वीट कॉर्न मका किती रुपयाची ह्या 3 महिन्यात होती हे सगळ्या शेतकऱ्यांना जर माहीत झालं तर मग मात्र तुम्हाला याच भागात स्वीट कॉर्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या दृष्टीनं तुम्ही एक पाऊल चांगलं काम करा. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये दिलीप भोसले साहेबांचं जर तुम्ही व्यक्तिमत्व बघितलं की प्रत्येकाला हायस करणारं व्यक्तिमत्व असतं. एवढं हे भोसले कुटुंबीय लोभस आणि सगळ्यांबरोबर प्रेमाचे संबंध जोडवणारं हे भोसले कुटुंबीय आहे. आणि त्यातला अविनाशने जो हा व्यवसाय चालू केलेला आहे या व्यवसायाला आम्ही सगळेजण तुमच्या व्यवसायाबरोबर आहोत, व्यवसायात तुमची बरोबरच हो. आणि पुढील प्रोजेक्ट, ड्रीम प्रोजेक्ट जो आहे 3 वर्षांनी तुम्हाला जो प्रोजेक्ट टाकायचा आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सक्सेस किंवा यश मिळणार आहे, एवढीच मी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि मी महाराष्ट्रातील तमाम रयत क्रांती संघटनेच्या वतीनं, माझ्या पाटील कुटुंबियांच्या वतीनं तुमच्या व्यवसायात मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील सर.